मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एकोणपन्नास. बातों बातों में प्यार हो जाएगा. मेघाची आई टेबलवरचे पेपर आणि मॅगझिन्स आवरत होत्या. समोर बसलेल्या नितीन रावांकडे हळूच पाहत. आज हे गार्डनला का गेले नाहीत? इथेच बसले आहेत आणि माझ्याकडे बघताना असा त्रासिक चेहरा का? कविता, हे तुमचं काय सुरू होतं? कुठे काय? पसारा आवरतीये. ते नव्हे, सकाळपासून हे अचानक पंजाब प्रेम का उफाळून आले आहे? हातातला टॅब टाईप करता करता बाजूला ठेवला. ते ते सहजच. सहज की आर्याने राजीव आणि जियाबद्दल काल जे काही सांगितले म्हणून? कविता ताईंच्या हातातील पेपर खेचून घेत इथेच बसा असा इशारा केला. तुम्ही तर बोलूच नका, सगळं माहिती असूनही मला सांगायला नको. काय सांगायचं होतं? कालच मलाही समजले ना, आणि मी काही लगेच कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचलो नाही. मग मी तरी कुठे काय केलंय? साळसूद आव आणण्याचा प्रयत्न. हो का? मग ते मेघाला राहून राहून मिहीर व्यासबद्दल सांगण्याचा प्रयत्न, ते काय होतं? तेही आर्याची नजर चुकवून. मग काय, आता तो मिहीर येणार आहे दोन आठवड्यात मुंबईमध्ये. मी फक्त पूर्वसूचना दिली. कविताताई उठायला गेल्या, पुन्हा त्यांचा हात धरून खाली बसवले. मेघाने आर्यासोबत जावे म्हणून, हो ना? रोखलेली नजर त्यांची. माझा असा काही उद्देश नव्हता. तुमच्या मिहीर पुराणाला कंटाळून ती जाण्यासाठी तयार झाली. कुठे बिघडलं मग? असंही दर रविवार संध्याकाळ इथे घरातच बसलेली असते. जियानेही तिला हक्काने फोन केला आणि आर्यालाही तेवढाच आनंद. राजीव अंकल आवडलेत आर्याला. जिया तर आहेच तिची जीवाभावाची, मग काय हरकत आहे? कविता, तुम्हालाही तेच वाटतं आहे जे मला? हो, मेघा बदलत आहे, पण हळूहळू. राजीव मेहरा आणि जिया दोघांनाही तिने तिच्या आयुष्यात आणि मनातही जागा दिली आहे. कविता, मलाही हे जाणवलेले, पण काल बागेत बसून पुन्हा विचार केला तेव्हा वाटलं आपण कुठे आणि मेहरा फॅमिली कुठे, खूपच तफावत आहे ग. हो, बरोबर आहे तुमचं. मीही तोच विचार केला. काल रात्रभर सर्व शक्यता पडताळून पाहिल्या. एक क्षण भीतीही दाटली मनात की जोशी आणि मेहरा या दोन्ही कुटुंबातील आर्थिक दरी खूप मोठी आहे. त्यांचे अतिश्रीमंत अन उच्चभ्रू कुटुंब आणि आपले हे मध्यमवर्गीय. मग हा फोटो पाहिला.
मोबाईलमधील त्या चौघांचा फोटो नितीनरावांसमोर धरला. या फोटोतच उत्तर मिळाले. ती आर्थिक दरी इथे एकमेकांबद्दलच्या प्रेमाने भरलेली जाणवत आहे. राजीवने मायेने आर्याच्या खांद्यावर ठेवलेला हात आर्यालाही आपलंसं मानत आहे हे दर्शवतो. अन मेघा जियाची जोडगोळी जमलीच आहे की. हम्म. आणि तो तुम्ही पाठवलेला व्हिडिओ प्रेस कॉन्फरन्सचा, त्यात राजीवचे मेघासोबत असणे, त्याच्या डोळ्यातील मेघाबद्दलचा अभिमान आणि मेघाच्या नजरेतील त्याच्याबद्दलचा विश्वास बरंच काही सांगून जातो हो. नितीनरावांच्या हातावर हलकेच थोपटत त्या शेजारी बसल्या. हो, मलाही राजीवमध्ये तेच भावले. आपल्या मेघाला दिलेला बरोबरीचा मान, समान हक्क, तिच्या कामाचा आदर अन प्रशंसा, तिची मते आणि निर्णय यांचा आदर, नवीन आव्हाने स्वीकारायला प्रोत्साहन, तिच्या स्वतंत्र असण्याचा अभिमान, तिच्या स्वप्नांना भरारी घेण्यासाठी उत्तेजन. अहो, हेच समजावलेले मला तुम्ही, जेव्हा ती अवॉर्ड जिंकून आलेली आणि मी तिच्या लग्नाचा विषय छेडला होता. हो कविता, मी म्हणालो ना, कुणीतरी असामान्य व्यक्तिमत्व असलेला जोडीदार हवा. राजीव आहे अगदी तसाच, पण आपण आत्ताच काही विचार न केलेला बरा. असं का हो म्हणता? मेघाशी एकदा बोलून तरी पाहूया. नाही कविता, घाई करू नका. मेघाला स्वतःला जाणीव होऊ दे की तिला आयुष्यात राजीवची साथ हवी आहे. तुम्ही म्हणालात ना तिची मते बदलत आहेत, हे हळूवारच घडू दे. अजून आपल्याला राजीवच्या इच्छांचा आणि मतांचाही विचार करावा लागेल. त्या दोघांनी हा निर्णय घेऊ दे. सोबत मुलींचे काय म्हणणे आहे हेही जाणून घ्यावे लागेल. जिया आणि मेघाचं तर जमलंय छान, आता राजीव आणि आर्याचे सूर जुळले म्हणजे झाले. कविता, एक कुटुंब निर्माण होत आहे. मनाच्या धाग्यांची वीण घट्ट होऊ दे. आपले आशीर्वाद आहेतच. चला मिस्टर जोशी, मग आपण तरी या आनंदात सेलिब्रेट करूया. तुमच्या पंजाबी लस्सीने का? नितीनराव मनमोकळं हसले. काहीतरीच तुमचं, असं म्हणत कविताताई किचनकडे चहा करण्यासाठी गेल्या. फुटपाथवरून चालताना आजूबाजूच्या गगनचुंबी इमारतींकडे आनंदाने पाहणारी आर्या अन सोबत हात धरलेली जिया अन राजीव. अंकल, कुठे जायचं आपण? समुद्र बघायचा ना? तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवला. पण अंकल, समुद्र तर तुमच्या ऑफिसमधून दिसत होता, मग या बाजूला काय आहे? हो डॅड, इकडे कुठे? इथे आपण कधीच आलो नाही. रस्त्याच्या पलीकडे काही दिसते का हे पाहणे, पण समोर पुन्हा भव्य इमारतींचं दर्शन अन गोंधळलेल्या दोघी.
हो, मी पण खूप वर्षांनी येत आहे. सुप्रीम हाऊस आणि मेकर्स टॉवरला वळसा घालून ते पुढे चाललेले. रस्ता क्रॉस करण्यापूर्वी थांबला. दूरवर पाहात गाड्या येत नाहीत ना याची खात्री करून घेतली. सुट्टीमुळे रहदारी नव्हती, तरीही जवळच्या रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्समधून ये जा करणाऱ्या गाड्या. रिकामा रस्ता पाहून भरधाव चालवणे ही सवय. दोघींचा नीट हात धरला अन मग रोड क्रॉस करण्यापूर्वी एकवार मागे वळून पाहिले. आठ दहा पावले मागे चालणारी मेघा. मेघा, लवकर या, मी थांबलो आहे. किती ते आरामात चालणे. ऑफिसमध्ये नुसती पळापळ करत असता अन आज अचानक गोगलगाईसारखे स्लो. राजीव, लंबूजी, तुम्ही मुलींसोबत धावा पुढे, आम्ही आहोत तुमच्या पाठी. तुमच्या वेगाशी जुळवणे हमारे बस की बात नहीं, चालण्याच्याही आणि विचारांच्याही. त्या दिवशी पार्टीसाठी ज्या सुप्रीम गार्डनमध्ये गेलो तिथेच जाऊ आणि मुलींना समुद्र दाखवू असे वाटलेले, पण तिथे चार फूट उंच भिंत आणि त्यापुढे टाकलेले सिमेंटचे अजस्त्र दगड. ना त्या भिंतींवर चढणे शक्य, ना ते मोठाले दगड पार करणे. पाण्याला स्पर्श करता येणारच नाही, ना लाटांमध्ये पाय भिजवणे शक्य. म्हणजे काय, समुद्र लांबूनच बघायचा. तो तर वरून ऑफिसमधूनही दिसत होता. मग अजून वेगळे काय दाखवायचे मुलींना? या विचारचक्रात ती सुप्रीम गार्डनकडे वळणार होती की राजीवनी सुप्रीमच्या बाहेर जाण्याचा रस्ता पकडला आणि मुलींना घेऊन निघाला पुढे. मग काय, ते पुढे आणि मेघा पाठी. मुली आणि राजीव बऱ्यापैकी पुढे गेल्यावर पूरबला लावलेला फोन. मी पुन्हा केलेल्या फोनने किरकिरला थोडासा. तुला वेळ नाही तर मी घरी येतो हा हट्ट. पण आर्याच्या मैत्रिणीकडे आहे असे सांगितले. ओके म्हणाला. मनापासून नाही, पण केले मान्य. खोटं बोलले का मी? पहिल्यांदाच. पण ते खोटेही नव्हते ना. आता जिया म्हणजे आर्याची मैत्रीणच ना. पण राजीव सोबत आहेत हे सांगण्यास मन धजावले नाही. पण खरंच का बरं थांबले मी? जाऊ शकले असते, पण नाही गेले. आर्याचा तो गोड हट्ट, जियाचा केविलवाणा चेहरा, का राजीवजींच्या डोळ्यातील आशा? प्लीज अजून थोडा वेळ सोबत राहा, हे त्यांच्या नजरेतील आर्जव. तरीही मी सोडतो तुम्हाला असं म्हणताना जडावलेले ते शब्द. मग काय, पावलं वळलीच तुम्हा तिघांकडे.
रस्ता ओलांडून तीन चार रेसिडेन्शियल टॉवर्स पार करत पुढे पाहिले तर पुन्हा भली मोठी भिंत. इथे तर रस्ताच बंद. नक्की राजीव कुठे घेऊन जात आहेत? तेवढ्यात उजवीकडे नक्षीदार लोखंडी गेट दिसले अन गेटच्या भव्य कमानीवर हिरव्यागार वेलीच्या खाली दडलेली अक्षरे, दोस्ती पार्क, कफ परेड. अन मुलींचे वाव डॅड पार्क, अंकल सही गार्डन आहे. एकाच वेळी आनंदाचे उधाण. कधी एकदा समोर दिसणाऱ्या झोपाळ्यावर चढता येईल या आशेवर उड्या मारणे सुरू होते. पण गेट बाहेरूनच तीक्ष्ण नजरेने गार्डनच्या आतला आढावा घेणारी मेघा. संध्याकाळच्या वेळी पार्क, पण कुणीच का दिसत नाही? पार्क सुंदर आहे तरी फिरणारं कुणीच नाही. अन त्याच्या पर्समधून अनेक कार्ड्सच्या गर्दीतून मेंबरशिप कार्ड शोधणारा राजीव. गेटकीपरशी हसून कसे काय, सर्व ठीक आहे ना, अशी चौकशी करणारा तो. तिच्या नजरेतील प्रश्न त्याला समजलेले. डोंट वरी, हे या रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सचे प्रायव्हेट गार्डन आहे. छोटेसेच आहे पण चांगले मेंटेन केले आहे. गेटकीपरला कार्ड दाखवत गेटमधून आत जाता तिच्या चेहऱ्यावरच्या गोंधळाला कमी करण्याचा त्याचा प्रयत्न. मुली कधीच धावत पुढे पळालेल्या. अन जियाने झोपाळा तर आर्याने घसरगुंडीवर चढण्यास सुरुवात केलेली. पण मग आपल्याला कसे काय आत येऊ दिले? जर इथल्या रहिवाशांसाठी एंट्री आहे तर? गार्डन शेजारील उंच इमारतींकडे ती पाहत होती. सुप्रीम ग्रुपच्या मालकीचे काही फ्लॅट्स या टॉवरमध्ये आहेत. टॉप मॅनेजमेंट आणि त्यांच्या फॅमिलीला इथे एंट्री आहे. तिची इमारतीकडे उंचावलेली नजर त्याच्या चेहऱ्यावरून घसरत झरकन जमिनीकडे वळली. झुकलेल्या पापण्या, पाऊलवाटेवर स्थिरावलेले तिचे डोळे. तो मुलींना पकडण्यासाठी पुढे निघाला अन ती तिथेच स्तब्ध उभी. फॅमिली या शब्दाशी अडखळलेली तिची पावले. पुन्हा मनात चलबिचल, श्वास अस्थिर. राजीव, किती सहजपणे बोलून जाता काही शब्द. फॅमिली का करता असे? काही सुचवू पाहत आहात? नाही ना? मेघा, गप्प बैस. बोलण्याची पद्धत म्हणून बोलले असतील. नको काथ्याकूट करू उगाच एका शब्दाचा. असेही हे त्या टेक्नोसिस फॅमिलीमुळेच होत आहे. तूच केलीस सुरुवात, मूर्ख कुठची. ते सहज बोलले, तू सहजपणे सोडून दे. आंटी लवकर ये, जियाच्या हाकेने भानावर आली.
समुद्र! गार्डनच्या दूरच्या कोपऱ्याकडे हात करत आर्याचे ओरडणे अन तिच्या पावलांना वेग आला. जिया अन आर्याशी बोलत दुरूनच तिला येताना पाहणारा तो. Megha, let's enjoy family time. माझे बोलणे खटकले का आवडले? थांबला तिथेच. आपल्या मुली, आमचं स्वप्न यासाठी नो ऑब्जेक्शन ना? मग फॅमिली हा विचार ओके का not okay? Rajiv, इतना तेज मत भागो वरना मेघा भाग जाएगी. हां यार, मी का असे करतो? बोलतो नकळत आणि मग वाटतं नको होतं बोलायला. मी अजून कुणाची वाट पाहणार? तेही जरा जास्तच बोल्ड स्टेटमेंट होतं का? एवढा हक्क तर मी मेघावर दाखवू शकतो का? पण मेघा, माझ्या या शब्दांना तुम्ही अडवत का नाही? काय मनात विचार करता गॉड नोज. पूरबचा कॉल बघितला. I was sure की तुम्ही काही थांबणार नाही. But here you are with us, we are together. अशी जग जिंकल्याची फिलिंग येत आहे. तसे स्पष्ट काहीच बोलला नाहीत तुम्ही. मुली म्हणत आहेत तर जाऊया समुद्रावर असे बोललात. मुली म्हणत आहेत की मेघा तुम्हालाही यावेसे वाटत आहे? चलो हम इसमें भी खुश. वैसे आपकी आंखें तो बोलती हैं ना, खुशी झलक रही है दबी दबी सी हंसी में. मे बी त्या आनंदातच ते फॅमिली अँड ऑल सहजच बोललो. राजीव, हे सहजच पण जरा जास्तच डायरेक्ट बोलत आहेच. Control your feelings, remember you have to wait. बागेच्या दुतर्फा अशोकाची झाडे अन सुरेख दगडी पायवाट. लालसर मऊ मातीवर हिरव्यागार गवताची शाल. बागेच्या कडेने रचलेले काही लाकडी बाकडे, त्यावर बसलेले एक दोन वृद्ध मंडळी. मुलांच्या खेळाची मोजकीच पण उत्तम साधने, पण एकही लहान मूल बागेत नाही. भिंतींवर चढवलेल्या रंगीबेरंगी बोगनवेली, मध्ये मध्ये उभारलेली काही शोभेची झाडे आणि लक्ष वेधून घेतले ते उजवीकडच्या कोपऱ्यातील कारंजे. छोटेसेच पण पाण्याचा सुंदर फुलोरा. उष्म्यातही बागेतील हवाहवासा गारवा. चालताना लाटांची ऐकू येणारी गाज, पण दृष्टीस काही पडेना. अन मग चौघेही सोबतच त्या पायवाटेने निघाले. मुली पुढे, पाठी हे दोघे. झाडांची भिंत सरली अन पायवाट डावीकडे वळली अन समोरचे दृश्य पाहून ती पुन्हा स्तब्ध. मुलींचा आरडाओरडा फक्त कानांवर, त्यात मिसळलेला लाटांचा आवाज, मावळतील्या निघालेल्या सूर्याचे किरण चेहऱ्यावर अन नजरेसमोर फक्त पाणी पाणी.
गालावर ठेवलेला हात, आनंदाने विस्फारलेले डोळे, बोलण्यासाठी उघडलेले ओठ, पण आनंदच इतका की शब्द संपलेले. तिच्या दोन पावले पुढे तिला वळून पाहणारा तो. मुलींनी धावत येऊन त्याला घट्ट मारलेली मिठी. हॅपी? दोघींना गुंजारत त्याचा आनंद. Super happy! दोघींचा आनंदी चित्कार. चला अंकल, पुढे जाऊया. Yes dad, it's a cute little beach. Megha, बोला काहीतरी. डोळ्यात पाणी का? मुलींचा आनंद बघून. Rajiv, I am speechless. मुलींच्या हाताला धरून खेचण्याने नकळतच किनाऱ्याकडे निघालेली त्यांची पावले. दहा पावलांवर बुटकीशी दगडी भिंत, आरामात चढून बसता येईल अशी. भिंतीला लागून काही नारळाची झाडे, त्यापुढे काळे खडक, ओबडधोबडच, पण त्यावर पाय देत पाण्यापर्यंत पोहोचू शकू अशी सोय असलेले. अन खडक संपल्यावर वाळूचा पट्टा, जेमतेम अडीचशे तीनशे मीटर्स लांब. इवलूसाच पण सुंदर बीच. मेघा त्या भिंतीवर निवांत बसली, पण मुलींना स्वस्थ बसवेना. चल ना मम्मा, पुढे जाऊ. नाही नको, इथूनच छान दिसतोय समुद्र, पुढे कशाला? अंकल, आर्याची केविलवाणी हाक. चला ना मिस जोशी. चल ना आंटी, थोडा वेळ, मग येऊ परत. आपण नक्की जाऊ शकतो ना? म्हणजे पाणी खोल नाही ना? नाही, आणि आत्ता ओहोटी आहे, तासाभराने भरती सुरू होईल. ती चाट होऊन पाहते आहे हे जाणवून हातातील मोबाईल दाखवला. भरती ओहोटीच्या वेळा बघून झालेल्या. राजीव, तुमच्या विचारांची गती अफाट. भरती असते तेव्हा या भिंतीपर्यंत पाणी असते. आत्ता जाऊ शकतो आपण पाण्यात. मेघा, चला ना, मुलींसाठी तरी. डोळ्यांची विनवणी. कितीही नाही म्हटले तरी वाळूवर पाय ठेवायचा मोह तिला आवरेना. मुलींची पाण्यात पाय बुडवायची घाई. राजीवची त्यांना साथ. मग काय, चपला बूट भिंतीला रचत चौकट निघाली पाण्याकडे. मुलींचे हात घट्ट धरत राजीव पुढे, एकेकीला नीट सपाट खडक दाखवत, कुठे पाय ठेवा सांगत सांभाळत पुढे जात होता. तरीही मधूनच मागे वळून पाहणे. मेघा पाठून नीट येत आहेत ना? तिचे एका हातात पर्स अन ओढणीचा छेडा सांभाळत खडकावरून चालणे. मध्येच वाऱ्याने तोंडावर येणारे केस सावरणे. गॉड मेघा, कुठे खडकावरून घसरू नका प्लीज. मुलींचे हात सोडून तुम्हाला पकडता पण येणार नाही. डोळ्यांनीच तिला सावकाश उजवीकडचा खडक आणि मग त्याच्या पुढचा असे दिशा दाखवणे.
मार्गदर्शक मेहराजी, मी घेते काळजी. तुम्ही पुढे मुलींकडे बघा, नाहीतर धडपडाल. खडकांच्या अडथळ्यांची शर्यत पार करत शेवटी वाळूवर पाय टेकले. मऊशार वाळू, थोडीशी ओलसरच. कितीही झाले तरी मुंबईचा समुद्र. फारसे काही निर्मळ पाणी नाही, पण मुलींच्या उत्साहाला अडवणे दोघांच्याही जीवावर आलेले. पाण्यात पळायला अधीर दोघींना मेघाने पकडून ठेवले. एकीची जीन्स आणि एकीची लेगिन्स फोल्ड करून दिली. मेघाच्या समोर जीन्स फोल्ड करू की नको या गोंधळात राजीव लांब जाऊन थांबलेला. मेघाने जियाच्या कानात कुजबुजले, डॅड, जीन्स ओली होईल, फोल्ड कर, आंटीने सांगितले. पाण्याजवळ उभे असलेल्या डॅडकडे पाहून जियाचे ओरडणे अन मेघाला कुठे तोंड लपवावे ते समजेना. जिया, अगं माझं नाव घ्यायची काय गरज? तिथल्याच खडकावर बसत जीन्सला फोल्ड करणारा तो. मेघा, हे एका हाताने चेहरा लपवत हसणे आहे का लाजणे? It's cute. पाच दहा मिनिटेच पाण्यात मिळतील, नंतर वाळूवर खेळा या बोलीवर राजीवसोबत दोघी पाण्यात पाय बुडवायला पळाल्या. ती वाळूवर चालत थोडेसे पुढे गेली. थंडगार वाळूचा सुखद स्पर्श. त्या इवलुशा बीचवर हे चौघेच. वळून पाहिले तर तिघांची पाण्यात उड्या मारत मजामस्ती. आणि मग हातातील मोबाईलमध्ये तो आनंद साठवण्याचा मोह आवरेना. आर्याचे मुद्दाम राजीवला खेचत अजून आत जाऊया हे मागणे आणि तिला हलकेच नो असे दटावत बाहेर ओढणारा तो. जिया आपल्याच नादात, मध्येच पाण्यात तर मध्येच काही शंख शिंपले दिसतात का या शोधात वाळूवर. आर्या किती खुश आहे. राजीव अंकलवर हक्क दाखवण्याची तिची आपलीच पद्धत आहे. आणि राजीव पण तिचा हरेक शब्द सर आंखोपर. जरा बोलली नाही की लगेच हट्ट पूर्ण. समुद्र बघायचा तर प्रायव्हेट बीच हजर. मुलींच्याही नकळत हळूच त्याचे तिच्याकडे पाहणे अन मग त्या तिघांना प्रेमाने न्याहाळणारी तिची नजर समोर मावळणाऱ्या सूर्याकडे वळली. मेघा किती ते लांब जाऊन त्या खडकावर जागा पटकावली. एकदा पाण्यात पाय बुडवले आणि पळाल्या. आर्या पाणी उडवणार या भीतीने. आहेच मस्तीखोर ती, पण तिच्यासोबत मजा येते आहे. दहा मिनिटांनी मुलींना पाण्यातून बाहेर काढत वाळूवर खेळा असे सांगत मेघाच्या दिशेने त्याची पावले वळली. आवडली काही जागा? दोन खडक सोडून तिच्या जवळ बसला. पायाची वाळू झाडत होता अन त्याच्या आवाजाने दूरवर दिसणाऱ्या बोटीकडे पाहणारी ती दचकली.
हो, खूप सुंदर आहे. या पाठच्या सिमेंटच्या जंगलात हा हिरवागार बगीचा आणि हा शांत बीच असेल असं वाटलं नव्हतं. Yes, it's hidden gem. पण इथे यायचे तुम्ही आधीच ठरवलेले का? डोळ्यात उत्सुकता अन कौतुक. हो, मला जिया आणि आर्याला घेऊन यायचे होते. वाऱ्याने विस्कटलेले त्याचे केस सारखे करण्याचा त्याचा प्रयत्न. अच्छा, त्या दोघींना? तिचा चेहरा हिरमुसला अन तो ओठ दुमडत मिश्किल हसला. राजीव, म्हणजे मी सोबत थांबले त्याचे काहीच नाही का? असू दे, जिया आर्यासाठीही ठीकच आहे. त्यांच्या आनंदात मी खुश. मेघा, आणि तुम्हालाही आणायचे होते, पण सध्या तरी जिया आर्याचे नावच पुढे करावे लागेल, नाहीतर लेक्चर मिळायचे मला. एक विचारू? जीन्सचे फोल्ड सोडवत खाली पाहतच त्याचा प्रश्न. हं? काय? बापरे, एवढा हळूवार आवाज. राजीवना काय झालं? जर आज जियाने फोन केलाच नसता तर? त्याची नजर अजूनही वाळूकडेच. तर काय? मेहराजी, नक्की काय विचारायचे आहे? तरीही तुम्ही, I mean. Mamma, dad अशी मुलींची हाक ऐकू आली. त्यांना हातानेच येते असा इशारा केला. उठली, त्यांच्या दिशेने दोन पावले टाकली. किंचित मागे वळून पाहिले तर त्याचे अंगठ्याने वाळूत खड्डा करणे सुरू. चेहरा किंचित उदास. मिस्टर मेहरा, मी तरीही आले असते, पण. तिच्या आवाजाने त्याच्या चेहऱ्यावर बारीकसे हसू. पण काय? वर पाहिले तर ती पाठमोरीच. आले असते, पण जिया आणि आर्यासाठी. वाऱ्यावर उडणारे केस कानामागे सारत तिचा चेहऱ्यावरचे हसू लपवण्याचा प्रयत्न. येस, ऑफकोर्स, त्या दोघींसाठीच. त्याच्या आनंदी उत्तराची साथ. हात झाडत उठला. तिच्या संथ पावलांशी वेग जुळवत निघाला तिच्यासोबत. त्या इवलुशा बीचवरच्या त्यांच्या पहिल्या वहिल्या पाऊलखुणा.